मित्रांनो, छोट्या पडद्यावरील मालिकांसाठी TRP हा विषय अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. TRP वरतीच मालिकांचं सर्व गणित अवलंबून असतं.
अशातच 26 जुलै ते 1 ऑगस्ट या कालावधीमधील मालिकांचा TRP report समोर आला आहे.
तर बघूया गेल्या आठवड्याच्या TOP 18 मालिका. 18व्या क्रमांकावर आहे स्टार प्रवाहवरील मुरंबा ही मालिका. या मालिकेचा TRP आहे 2.2.
यासोबत 17व्या क्रमांकावर आहे स्टार प्रवाहवरील अबोली ही मालिका. या मालिकेचा TRP आहे 2.4. तर 16व्या क्रमांकावर आहे झी मराठीवरील तुला जपणारा ही मालिका. या मालिकेचा TRP आहे 2.5. तर 15व्या क्रमांकावर आहे झी मराठीची शिवा ही मालिका. या मालिकेचा TRP आहे 2.6. या यादीमध्ये 14व्या क्रमांकावर आहे झी मराठीवरील सावळ्याची जणू सावली ही मालिका. या मालिकेचा TRP आहे 2.6. तर या यादीमध्ये 13व्या क्रमांकावर आहे झी मराठीवरील देव माणूस मधला अध्याय ही मालिका. या मालिकेचा TRP आहे 2.7. तर 12व्या क्रमांकावर आहे स्टार प्रवाहाची साधी माणसं ही मालिका. या मालिकेचा TRP आहे 2.8. यासोबतच 11व्या आणि 10व्या स्थानी आहे झी मराठीवरील पारू आणि लक्ष्मी निवास या मालिकेचा महासंगम. रात्री 8 ते 9 या कालावधीमध्ये प्रसारित होणाऱ्या या दोन्ही मालिकांच्या महासंगमाला 3.2 एवढा TRP आहे. तर 7:30 ते 8 या वेळेत प्रसारित होणाऱ्या या महासंगमाला 7.3 एवढा TRP मिळाला आहे. यासोबतच या यादीमध्ये 9व्या क्रमांकावर आहे कमळी ही मालिका. या मालिकेचा TRP आहे 3.7. यासोबतच 8व्या स्थानी आहे स्टार प्रवाहाची तू ही रे माझा मितवा ही मालिका. या मालिकेचा TRP आहे 4. तर 7व्या स्थानी आहे लग्नानंतर होईलच प्रेम. या मालिकेचा TRP आहे 4.1. यासोबतच 6व्या स्थानी आहे स्टार प्रवाहाची येड लागलं प्रेमाचं ही मालिका. या मालिकेचा TRP आहे 4.2. यासोबतच 5व्या स्थानी आहे कोण होतीस तू काय झालीस तू ही मालिका. या मालिकेचा TRP आहे 4.9. यासोबत चौथ्या स्थानी आहे लक्ष्मीच्या पावलाने ही मालिका. या मालिकेचा TRP आहे 4.9. यासोबत तिसऱ्या स्थानी पोचली थोडं तुझं आणि थोडं माझं ही मालिका.
या मालिकेचा TRP आहे 5.1.
यासोबतच दुसऱ्या स्थानी पोचली स्टार प्रवाहाची घरोघरी मातीच्या चुली ही मालिका. या मालिकेचा TRP आहे 5.2. तर पहिल्या क्रमांकावर राज्य करते स्टार प्रवाहाची लोकप्रिय मालिका ठरलं तर मग. या मालिकेचा TRP आहे 7.1. तर बऱ्याच कालावधीनंतर ठरलं तर मग या मालिकेला 7च्या वर TRP मिळाला आहे. तर या मालिकांमधील तुमची कोणती फेवरेट मालिका आहे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.